24 मोडी। श्वास चालू घडामोडींचा वंचित बहुजन आघाडी व बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी सैन्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये चांगले तणावाचे वातावरण वाढले असून पहलगाम घटनेनंतर भारताने पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या तळावर एअर स्ट्राईक केल्यानंतर तिळपापड झालेल्या पाकिस्तानने भारताच्या दिशेने बेछूड गोळीबारीसह ड्रोन हल्ले सुरू केले तर भारताने देखील पाकिस्तानच्या हल्ल्यांना सडेतोड उत्तर देत सर्व हल्ले परतावून लावले या सर्वात भारतीय सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी तसेच पहलगाम येथील पर्यटकांवर झालेला भ्याड हल्ल्याचा निषेध वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने अहिल्यानगर शहरामध्ये करण्यात आला यावेळी शहरातील शहीद भगतसिंग यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी प्रार्थना करण्यात आली यावेळी वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज राष्ट्रीय अध्यक्ष हो वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्ताने इतर कार्यक्रमांना आम्ही वगळून आज जे भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे त्या पाकिस्तान युद्धामध्ये युद्धामध्ये जे काही भारतीय सैन्य शहीद झालेत त्यांना विनम्रपणे आम्ही आदरांजली इथं वाहिलेली आहे त्याचबरोबर जे भारतीय सैन्य अजूनही तटस्थ राहून आपल्या भारताची रक्षा करतायत त्यांच्यासाठी त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी भारतीय सैन्य दलाचं मनोबल वाढवण्यासाठी आज इथं आम्ही चरणी प्रार्थना घेतली आणि त्यांना भरपूर यश देऊ हो। आणि भारत हा विजयी होऊ यासाठी आम्ही प्रार्थना केलेली आहे मी भारतीय बौद्ध महासभा नगर जिल्हा उपाध्यक्ष समता सैनिक दल आज माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस आहे परंतु या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला फाटा देऊन आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा नगर शाखा तालुका शाखा जिल्हा शाखा या सर्व शाखांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या देशाच्या सीमेवर शहीद झालेल्या वीर जवानांना या ठिकाणी भगतसिंग यांच्या पुतळ्याजवळ अभिवादन करत आहोत त्यांना त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी या ठिकाणी प्रार्थना करत आहोत या ठिकाणी प्रार्थना करत असताना भारतीय जे जवान आहेत ते सर्व जवान सुरक्षित राहावेत त्यांना भरभरून असं यश संपादन व्हावं देशाची सुरक्षा त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे मी त्यांना प्रणाम करतो आणि या ठिकाणी थांबतो जय भीम बुद्धाय प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर